हॅलो फ्रेंड, Vijayshri Vlogमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी विजया अगदी मनापासून तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. तर मी आता रेडी झालेले दिसते, फक्त टिकली लावायची बाकी आहे आणि मी चालले आता लग्नाला. तर लग्न बाजूच्या बिल्डिंगमधलं असंच ओळखीचं आहे, त्याच्यामुळे चालले. आणि बाजूला सपना पण चालली आणि मी पण चालले, त्याच्यामुळे चालले मी. आणि लग्न तर तेलगू लोकांचं लग्न आहे, त्याच्यामुळे मी आणि हां साऊथ इंडियन, तर मी तिकडे चालले. आणि मी पहिल्यांदाच म्हणजे साऊथ इंडियन लग्नाला चालले. मी याच्या अगोदर कधी गेलेली नाही आहे, तर त्याच्यामुळे म्हटलं की चला लग्न पण बघायला भेटेल आपल्याला. मराठी लोकांचेच तेवढे लग्न माहीत आहेत मला, मी बाकी असं दुसऱ्यांच्या लग्नाला गेलेलं नाही कधी. तर आता म्हटलं चला आता वेळ आली आहे, मोका आला तर जाऊया म्हणून. तर मी आणि सपना चालले. तर माझी वेणी बनवते प्रेमा. प्रेमा म्हणजे बाजूला एक मुलगी आहे, तर ती बनवते. तुम्हाला दाखवते मी सागर वेणी बनवली तिने आणि मी पहिल्यांदाच लाईफमध्ये वेणी घातली आहे, तर तुम्हाला दाखवते. हे बघताय ना तुम्ही, वेणी वगैरे घातली आणि पहिल्यांदाच घातली आणि एवढी छान वाटायली ना ती.
ये तो दो बॉटल पानी नहीं है.
क्या तीन पाणी नाही आहे.
टिकली.
तर आता आम्ही रेडी झालो, सपना पण रेडी झालं आणि सपना छान दिसेल, कानातले त्याचे मस्त वाटायले. तर आता जातो लग्नाला.
हे वालं.
हे नाही, ब्लॅक वालं.
ब्लॅक वाला नाही.
नाही का, आता मंगळसूत्रच भेटत नाही. कुठे दे. चाललो आम्ही आता, मी, सपना आणि आमच्या छोटं छोटं बाबू विवान.
हे बहुत सतत है, ये ऐसे मस्त तो क्या अच्छा लगता है.
परेशान करतो थोडा, म्हणजे एवढा पण नाही. आता मुलं लहान आहेत म्हणल्यानंतर परेशानी तर होतेच म्हणा, त्याच्यामुळे ती तशी बोलते. पण आता लग्न आहे सायनला, चित्रा टॉकीजच्या समोर. तर आता आम्हाला जायला अजून 10 मिनटं तरी लागेल, 10-15 मिनटं. आणि इथंच आम्हाला 2 वाजलं घरीच निघायला. पण लग्न नसेल लागलं अजून मला वाटतं. बघूया आता गेल्यावर माहीत पडेल. मग कसं दिसतं आम्ही दोघी जणी आज. ही आमच्या बाजूलाच राहते, मैत्रीण झाली आता माझी. म्हणजे इथं आल्याच्या नंतर मैत्रीण झाली, आम्ही अगोदर ओळखत नव्हतो एकमेकींना, तर जस्ट आताच मैत्री झाली आमची. त्याच्यामुळे मग हिच्या पण ओळखीच्या आणि माझ्या पण ओळखीची, त्याच्यामुळे आम्ही दोघी चाललो लग्नाला. नाही तर मग मी नव्हती जाणार, मी सोबत आहे त्याच्यामुळे निघाले. तन्मय, रोहित, तनिष्का ते घरीच आहेत, ते त्यांच्याजवळ. तसं घरातून सगळं स्वयंपाक वगैरे करून निघाले, म्हणजे चपाती, भाजी, वरण, भात, किचन साफ, भांडी वगैरे सगळं करून फक्त झाडू आणि फरशी पुसायची राहिली. ते तनिष्काला म्हटलं की तू करून घे, मी आता जाते. तर चला आता डायरेक्ट भेटूया लग्नामध्ये. लग्न कसं आहे काय तेलुगू लोकांचं मला माहीत नाही.
Hyderabad, south Indian.
हां, साऊथ इंडियन का, साऊथ इंडियनचं लग्न मी पहिल्यांदाच चालले या लग्नाला. तर मला माहीत नाही ते कसं असतं काय ते. आणि आपल्या लग्नात तर माहीत असतात मला कसं असतं काय ते, पण हे लग्न नाही माहिती आहे. म्हणून आता तुम्हाला पण दाखवते आणि मी पण बघते. सो ब्लॉग कंटिन्यू बघा आणि लाईक नसेल केलं तर लाईक करा. तर चला मग जाऊया लग्नामध्ये. विवान.
बाय.
शांत बसलाय एकदम, जसं काय किती गुणी बाळ आहे. चला. तर आम्ही आता इथे लग्नामध्ये आलो होतो आणि विवान मस्ती करत होता, म्हणजे चालूच होतं त्याचं. आणि मी जे आहे ना, तर हे तेलुगू लोकांचं लग्न जे आहे ना, तर मी पहिल्यांदाच आले ह्या लग्नाला, साऊथ इंडियन लग्नाला. मी याच्या अगोदर कधीच नाही आलेली, कोणाच्याच लग्नाला नाही गेलेली. कारण आपले मराठी लग्न जे असतात ते तर म्हणजे बघितलेतच मी, पण हे लग्न मी पहिल्यांदाच बघते, त्याच्यामुळे मला माहीतच नाही की हे कसं असतं काय ते. आणि तेच खास बघण्यासाठी मी आले की म्हटलं की चला वेळ पण आहे आणि म्हणजे बघायला भेटेल तेवढंच, म्हणून मी निघाले. आणि सपना पण होती सोबत बाजूची, त्याच्यामुळे निघाले. आणि अक्षता पण आहे, पण अक्षता बहुतेक वरती आहे तिकडे जेवणाच्या तिकडे. त्याच्यामुळे मग मी म्हटलं की थोडा वेळ इथे बसून लग्न वगैरे बघून थोडंसं तुम्हाला पण दाखवून मग आम्ही इथे बसलो, थोडंसं लग्न वगैरे बघितलं आणि अर्धा तास आम्ही इथे बसलो. आणि त्याच्यानंतर मग म्हटलं की वरती जावं. तर अक्षता आणि स्वरूपा जे आहेत तर ते वरती आहेत, तर वरती जायचं आहे मला, पण थोड्या टायमाने जायचं आहे थोडंसं. म्हटलं अगोदर इथलं तुम्हाला पण दाखवतं थोडंसं लग्न वगैरे, ज्यांना माहीत नाही ते. आणि मी म्हणजे मी पण बघते, कारण मी पण बघितलेलंच नाही याच्या अगोदर कधी त्याच्यामुळे. तर मेकअप वगैरे माझं जे आहे ते प्रेमाने केलं होतं, म्हणजे मेकअप मीच केलं होतं, पण हेअरस्टाईल मात्र प्रेमाने केली होती. तर हेअरस्टाईल खूप छान दिसत होती. आणि सपनाला <laughs> झोप आलेली दिसते, जोरजोरात जांभळ्या देते आणि विवान तिला परेशान करतो सपनाला. तर चला आता हे लग्न वगैरे एन्जॉय करते आणि तुम्ही पण करा. आणि तुम्ही का कधी बघितलं की नाही, म्हणजे बघितलं असेल, जे तेलुगू आहेत, जे साऊथ इंडियन आहेत त्यांनी बघितलंच असेल, पण मी नाही बघितलेलं. आणि मला वाटतं की जे मराठी आहेत त्यांनी पण नसेल बघितलं, तर तुम्ही पण बघा आणि मी पण बघते. तर चला मग ब्लॉग कंटिन्यू करा आणि लाईक नसेल केलं तर लाईकसुद्धा नक्की करा. हा बघा विवान कसा बघतोय.
आणि तिथं त्याला वाटत असेल मोबाईलमध्ये कोण दिसतंय, कॅमेरेमध्ये मीच दिसतोय का दुसरं कोणी दिसतंय, तर तो बघतोय नुसता. आणि म्हणजे बाहेर जायचं होतं त्याला खेळायला, पण आम्ही असं पकडून ठेवलं होतं त्याला की नाही इथेच बसतो म्हणून, कारण कसं लहान आहे तो आणि बाहेर वगैरे गेल्याच्या नंतर मग जास्तच मस्ती वगैरे करतो, त्याच्यामुळे मग आम्ही इथेच पकडून ठेवलं होतं त्याला. आणि हे बघा इकडे नवरी वगैरे. आणि सगळ्यात छान मला जर काय वाटलं इथे तर महादेवाचं म्हणजे महादेवाची मूर्ती वगैरे तर छान अशी होती, तर मला ती खरंच खूप आवडली आणि मस्त होतं. आणि लग्न पण खरंच खूप छान आहेत, म्हणजे आहे म्हणजे चालूच आहे लग्न अजून. तर ह्यांच्यामध्ये जे स्पेशल काय असतील ह्यांच्या, म्हणजे जे आपल्याकडे असतात रीतिरिवाज ते ह्यांचे पण असतील काय असे, पण आपल्याला काय माहीत नाही, त्याच्यामुळे काय आयडिया नाही. आणि आपलं कसं माहीत असतं की बाबा आता हे होणार, आता ते होणार, आणि या लोकांचं नाही माहीत काय आपल्याला, त्याच्यामुळे मी आपलं नुसतं बघून एन्जॉय करते.
तर इकडे आता आम्ही वरती आलो टॅरिसवरती, तर इथे जेवण वगैरे होते. आणि हे बघा, ही स्वरूपा आमच्या अगोदर येऊन अक्षता आणि स्वरूपा खाऊन पिऊन घेतलं त्यांनी. आणि आता मी आणि सपना नंतर आलो, तर म्हटलं आता चला आपण पण खाऊन वगैरे घ्यावं, कारण त्याच्यानंतर जायचं वगैरे आहे. आणि मी इकडे ताट वगैरे घेऊन खात होते अशी. तर जेवण पण छान होतं आणि लग्न पण खूप छान होतं. मी पहिल्यांदाच बघितलं पण मला खूप आवडलं लग्न वगैरे आणि जेवण पण छान होतं. तर सपना, मी, अक्षता आम्ही तिघीजणी जेवत होतो आणि स्वरूपाचं जेवण झालेलं होतं अगोदरच, आम्ही यायच्या अगोदरच. आणि अक्षता पण अशी नेटकीच आली होती, पण ती खाली आली नाही डायरेक्ट, ती वरतीच आली आणि आम्ही ते थोडंसं खाली बसलो आणि त्याच्यानंतर मग वर आलो, त्याच्यामुळे भेट नाही झाली. तरी बघा ही स्वरूपा काहीतरी बोलते आणि कॅमेरा कसा पण पकडलाय तिने, असं वाकडा तिकडा वाकडा तिकडा पकडलाय. तिला म्हटलं नीट व्यवस्थित बनव जरा व्यवस्थित थोडंसं. तर चला आता इथे जेवण वगैरे करून मग थोडासा आहेर वगैरे देऊन म्हणजे बंद पॅकेट आणले मी तर ते देऊन वगैरे परत घरी जायचं आहे. आणि तिथे फोटो शूटिंग म्हणजे फोटो काढण्यासाठी ना खूप छान असं म्हणजे सजवलेलं आहे तिथे. थोडंसं म्हटलं तिथे जाताना फोटो वगैरे काढून जाईल म्हणून. तर चला आता जेवण वगैरे झालेलं आहे आणि मी, अक्षता, सपना वगैरे आता निघतो थोड्या वेळामध्ये. तर चला, आमची त्रिमूर्ती स्वरूपा आणि अक्षता आणि स्वप्ना तिकडे जेवण करते, म्हणजे आध्याला भरवते ती, कारण त्याची मुलगी काय हाताने खात नाही, त्याच्यामुळे ती भरवते तिला तिकडे, म्हणून आम्ही इकडे होतो. तर चला मग आता परत जाऊया लग्नाच्या तिथे. तर मगाशीच घरी वगैरे आलो आम्ही आणि इथे गार्डनमध्ये वगैरे थोडंसं जाऊन आले, कारण काम होतं. मी आणि तनिष्का गेलेलो, तर आलो पण. आणि आता बांगड्या गळ्यातलं वगैरे कानातलं काढलेलं दिसायला तुम्हाला, कारण मी आता परत एकदा तयार व्हायचं आहे. तर साडी वगैरे हीच ठेवणार आहे. तर तुम्हाला नेक्स्ट ब्लॉगमध्ये बघायला भेटेल की मी कुठे जाते ती. तर आता परत एकदा म्हणलं फेस वॉश जरा करावं आणि अजून एकदा थोडंसं मेकअप वगैरे. मेकअप तर माझं काहीच नसतं, फक्त fair and lovely cream, lipstick आणि आयब्रो पेन्सिल असते. याच्या व्यतिरिक्त मी काही लावत नाही. तर व्यतिरिक्त मी काहीही लावत नाही, कारण काय बोलतात क्लिन्झर काय काय असतं ते तोंडाला लावायचं काय, मला नावं पण माहीत नाहीत मेकअपच्या सामानाची, कारण मी करत नाही जास्त. मला जेवढं म्हणजे फेअर अँड लवली पावडर वगैरे असंच लावते, बाकी काय नाही. तर आता काढलं सगळं आणि पुन्हा रेडी होणार आहे. तर पुन्हा कशासाठी रेडी होणार आहे हे तुम्हाला नेक्स्ट ब्लॉगमध्ये बघायला भेटेल. आणि हा जो ब्लॉग आहे तो आता इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्कीच करा आणि कमेंट करून नक्की सांगा व्हिडिओ कसा वाटला तो. तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.